विश्वकर्मा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा व उपवर-उपवधू परिचय मेळावा नांदेड शहरातील डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह येथे संपन्न. विश्वकर्मा सेवा संघ नांदेडच्या वतीने विश्वकर्मा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन हे दिनांक 14 जुलै 2024 वार रविवार रोजी नांदेड शहरातील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह येथे आयोजित करण्यात आले होते. विश्वकर्मा समाजातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी, समाजातील विद्यार्थी स्पर्धेच्या युगात अव्वल यावेत, यासाठी दरवर्षी विश्वकर्मा सेवा संघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन व प्रेरणा व मान्यवरांकडून योग्य दिशादर्शक मार्गदर्शन दिले जाते.
विश्वकर्मा समाजातील तरुणांना व समाजाला एकत्र करण्यासाठीचा हा निस्वार्थ प्रयत्न असून याच्या अनुषंगाने आम्ही विश्वकर्माची चळवळ उभा करू इच्छितो आणि आमच्या विश्वकर्मी यांना न्याय कसा मिळेल याच्यावर आम्हाला धर्तीवर काम करायचं आहे पुढे. त्याच्यामुळे हे प्रयत्न आहे आमचा. 10 वर्षापासून सलग पदाधिकारी नसलेली संघटना आहे. त्याच्यामध्ये कोणी अध्यक्ष वगैरे कोणी नाही, म्हणजे प्रत्येक जण अध्यक्ष समजून काम करतो. त्याच्यामुळे आमचे आजपर्यंत टिकले आहे. जवळपास 125 गुणवंत सत्कार झालेला आहे. त्याच्यामध्ये 100 टक्क्यापासून जवळ 82 टक्क्यापर्यंत लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व. त्याच्यात त्यांनी प्रयत्न करावा, जे कुठं कमी पडत असतील त्यांनी आमच्याकडे मदतीची हाक मारावी, आम्ही आमच्या पद्धतीनं मदत करण्याचा प्रयत्न त्यांना करतो. विश्वकर्मा यांना सांगतो की आपला प्रयत्न करा, प्रयत्नातच सगळं सामावलेलं आहे आणि याच्यानंतर यश तुम्हाला निश्चित मिळणार आहे. त्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. मानकर साहेब पुण्याहून आलेले होते, जे आमच्या संस्थेशी 10 वर्षापासून संलग्न आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं काम चालतं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विश्वकर्मा सेवा संघ ही संघटना नांदेड जिल्ह्यामध्ये विश्वकर्मा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा दरवर्षी सत्कार करते आणि ह्याच्यामधून विद्यार्थ्यांना खरोखर एक प्रेरणा मिळते की मी हे यश निर्माण करण्यासाठी एक हे व्यासपीठ विश्वकर्मा सेवा संघाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलं समाजाच्या विद्यार्थ्यांना, त्याबद्दल विश्वकर्मा सेवा संघाच्या सर्व स्वयंसेवकाचं, कारण विश्वकर्मा सेवा संघ ही एक अशी संस्था आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये कुठलाही या संस्थेला अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष हे कुठलाही पदाधिकारी नसलेली संस्था आहे आणि निस्वार्थ समाजसेवा करणारी एकमात्र ही संस्था आहे आणि त्यामुळं या संस्थेचा हा मान सन्मान खरोखर विद्यार्थ्यांना त्याच्या ध्येय गाठण्यासाठी नक्कीच मदत करेल ही अपेक्षा मला आहे. दरवर्षी या गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि उपवर परिचय मेळावा या दरवर्षी आयोजन करते. आजपर्यंत हजारो युवकांचे या ठिकाणी या माध्यमातून लग्न झालेले आहेत आणि प्रत्येक वधूवरास योग्य असा जोडीदार विश्वकर्मा सेवा संघाच्या माध्यमातून मिळत आहे. त्याबद्दल एक पालक म्हणून मी खरोखर विश्वकर्मा सेवा संघाला एक समाजाचा जागरूक नागरिक या नात्यानं त्यांच्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं समाजाच्या वतीनं धन्यवाद मानतो.